हल्ली वांग्याचं भरीत केलत का आणि खाल्ल्यावर असं वाटलं का, अरेच्चा, वांग्यालाच चव नाही. कधी-कधी भरीत छान मसालेदार करतो, पण शेवटी वांगच चवीचे फिके असेल तर मजा येत नाही. मागे दोन तीन वेळा भरीत केलं, पण वांग्याला चव नव्हती. आज मात्र ठरवलं झणझणीत भरीत करायचं. पूर्वीची वांगी कशी धुरकट गोडसर लागायची. मम्मी सांगायची, खरं भरीत चविष्ट व्हायचं ते चुलीत भाजलेल्या वांग्यानेच. पण आता इथे चूल कुठे? म्हणून वांगी थेट गॅसवर भाजून घ्या. त्याचा खरपूस वास आला की भरतीची खरी चव खुलते. मग काय, तेल गरम केलं, त्यात मोहरी टाकली, बारीक चिरलेला कांदा घालून परतला, सोबत मिरची आणि लसूण पेस्ट परतली. छान परतल्यावर टोमॅटो टाकला. मग त्यात हळद, धना पावडर, मीठ आणि थोडीशी मिरची पावडर टाकली. आणि शेवटी मऊसर वांगं त्यात मिसळलं आणि एकजीव करून घेतला. झणझणीत भरीत तयार झालं. सोबत गरमागरम ज्वारीची भाकर आणि कांदा. आहा! काय बेत झाला. आजचं वांगं चविष्ट होतं बरं का. तुम्हालाही कधी असा अनुभव आलाय का? भरीत झणझणीत केलं पण वांगच बेचव निघालं. कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट झणझणीत रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.